नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. मित्रांनो, आता आपण आहोत युवन स्कूलच्या बाहेर आणि या ठिकाणी असणाऱ्या शंकरराव उरसळ फार्मसी कॉलेजच्या बाहेर आपण आता आहोत. या ठिकाणचा आपण एक व्हिडिओ बनवला होता. या ठिकाणी जे गतिरोधक आहेत ते धोकादायक गतिरोधक दिसत नसल्यामुळे रात्रीच्या अंधारात किंवा दिवसाही या ठिकाणी खूप सारे अपघात घडत होते. टू व्हीलरवाले या ठिकाणी पडत होते. त्यामुळे आपण पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा करून या ठिकाणी ते गतिरोधक जे आहेत ते थर्मल ह्याने व्हाईट ह्याने रंगाने रंगवले जावेत अशी आपण मागणी या ठिकाणी केलेली होती. ती मागणी या ठिकाणी पूर्ण करून काल रात्री या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे थर्मल व्हाईट पेंट या ठिकाणी असतो तो या ठिकाणी दिलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे पट्टे थर्मलचे या ठिकाणी मारलेले आहेत, जेणेकरून गाड्या या ठिकाणी स्लो होतील आणि या शंकरराव उरसळ कॉलेजमधील आणि आपल्या युवन स्कूलमधील जी काही लहान मुलं असतील, जी कुटुंब असतील, ज्यांना रोड क्रॉस करण्यासाठी अडचणी येत होत्या, त्या अडचणी या ठिकाणी शमन होतील. या ठिकाणी बघा, पलीकडच्या बाजूला सुद्धा आपण अशाच प्रकारचे गतिरोधकावर या प्रकारचे पट्टे या ठिकाणी मारलेले आहेत. त्यामुळे जे अपघात या ठिकाणी घडत होते टू व्हीलरचे, मोठ्या मोठ्या फोर व्हीलरला रात्रीचं ते दिसत सुद्धा नव्हते. त्यामुळे जे अपघात घडत होते ते अपघात टाळण्यासाठी आपण या ठिकाणी जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला यश आलंय आणि या ठिकाणचे जे गतिरोधक आहेत त्याच्यात सुधारणा झाली. आणि खराडी चंदननगरमधील आणखीनही ते काही धोकादायक गतिरोधक होते तेही आपण आपल्या पाठपुराव्याने या ठिकाणी काढून नवीन अशा प्रकारचे गतिरोधक या ठिकाणी तयार करण्यात यावे, रॅम्बलर्स तयार करण्यात यावे अशी विनंती आपण पुणे महानगरपालिकेला आणि संबंधित अधिकाऱ्यांना केलेली आहे. तेही काम लवकरच या ठिकाणी पूर्ण होईल आणि संपूर्ण खराडी चंदननगरमध्ये अशा प्रकारचे गतिरोधक इथून पुढे आपल्याला बघायला मिळेल. चला, पुणे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी अधिकारी बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करूया आणि थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.